पुण्यातील आंबेगाव तालुक्यात राहणारे सखाराम धोंडिबा वालकोळी आणि सोनाली राजू जाधव हे दोघंही अनेक दिवसांपासून प्रेम संबंधात होते. त्यांचं प्रेम घट्ट होतं. एकमेकांशिवाय अगदी जगण्याचा ते विचारही करू शकत नव्हते. परंतु त्यांच्यात कधी कधी पैशांवरून वाद होत होता. छोट्या छोट्या गोष्टींवरून होणाऱ्या भांडणांनीच एका भीषण हत्येचं स्वरूप घेतलं. सोनाली आणि सखाराम एका दिवसासाठी राहुरीच्या वांबोरी परिसरात फिरायला गेले. तिथे असलेल्या पिलेश्वर देवस्थानाजवळील गणपती मंदिर परिसरात दोघं एकत्र होते. हसत खेळत चाललेलं ते प्रेमळ वातावरण अचानक भयाण झालं. सोनालीला सखारामकडे पैशांची मागणी केली. मला पैसे दे, नाहीतर तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करेल, असं ती म्हणाली. ही धमकी ऐकताच सखारामचा राग अनावर झाला. त्यानं नियंत्रण गमावलं आणि काहीच न सुचल्यानं जवळ असलेल्या कोयत्यानं सोनालीवर सपासप वार करायला सुरुवात केली. तिच्या आक्रोशानं संपूर्ण परिसर हादरून गेला, पण त्या निर्जन स्थळी कोणीही मदतीला नव्हतं. संतापाच्या भरात त्याने तिचं शिर अगदी धडावेगळं केलं. हा भयंकर गुन्हा केल्यानंतरही सखाराम घाबरला नाही. उलट तो चार किलोमीटर चालत वांबोरी पोलीस ठाण्यात पोहोचला. पोलिसांना पाहताच त्याने थंडपणे कबुली दिली की मी माझ्या प्रेयसीला ठार मारलंय. त्याच्या रक्ताने माखलेल्या हातांनी आणि कपड्यांनी पोलीसही स्तब्ध झाले. लगेचच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सोनालीचा मृतदेह पाहून सर्वांच्याच अंगावर काटा आला. पोलिसांनी लगेचच सखारामला अटक केली आणि गुन्ह्याचा पंचनामा केला. सोनालीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. प्राथमिक तपासात हे स्पष्ट झालंय की केवळ पैशांवरून झालेल्या वादातूनच सखारामने हा अमानुष गुन्हा केलाय. त्याच्यावर राहुरी पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. रागाच्या भरात घेतलेले निर्णय आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. एका प्रेम कहाणीचा असं भयानक अंत होईल याचा कधीही विचार कुणी केला नव्हता. प्रेमात विश्वास आणि समजूतदारी हवी, अन्यथा ते प्रेम आंधळं नाही तर वेडं बनतं. मात्र या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कधी अशा धोकादायक नात्यांबद्दल ऐकलंय का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच थरारक क्राईम स्टोरीजसाठी आमच्या Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.